गुड मॉर्निंग मित्रांनो. चार्लीचा आज 68वा दिवस आहे, तरीसुद्धा चार्ली डिलिव्हरी झालेली नाही. आता आपण चार्लीला डिलिव्हरीसाठी घेऊन चाललो आहे. मग आज चार्लीची डिलिव्हरी करून घेऊन येऊया दवाखान्यातून, आपण अपडेट कळवूया. काय तर आपल्या मागं याप लागले असले तरी पण बघू आपण, प्रयत्न सोडायचे नाहीत. तर मित्रांनो, चार्लीला घेऊन आपण आता हॉस्पिटलला चाललोय, कारण एक दिवस आपण वाट बघितला पण काय चार्ली डिलिव्हरी झाली नाही. एक पिल्लू आहे ते छातीच्या पुढच्या साईडला आहे, त्यामुळं ते काय डिलिव्हरी होऊन झाली. बघू आता डॉक्टर काय काय म्हणते. सोनोग्राफी करून डॉक्टरांना बघायचं होतं पपी व्यवस्थित आहे का. मग डॉक्टर त्याला सिझरला घेणार होते चार्लीला. मग अगोदर पपी चेक करायला लागले डॉक्टर, व्यवस्थित आहे का. संदीप मला म्हणतोय काय टेन्शन घेऊ नको, होईल सगळं व्यवस्थित. बघूया आता काय. तर मित्रांनो, हा बघा आपला सुंदरसा पपी, एक पपी चार्लीचा आणि चार्ली व्यवस्थित घेऊन आपण घरी चाललो.